जेव्हा आम्ही बंडखोरी केली गटावर याला आम्ही घेऊन गेलो आता याची पहिली वेळ आम्ही गट्टे खाटत घट्टे खाल्लेले लोक माझी तिसरी वेळ होती याची पहिली वेळ मायला झालं झालो आमदार आम्हाला घेऊन चालले मतदारसंघात गेलं तर काय होईल जर आमदारकी रद्द झाली तर काय होईल बायला आलेली संधी येत गेली जेवतच नव्हता <laughs> मग त्याला सांगत होणार बालाजी खावे बाबा नाही <laughs> असं नाहीये आम्ही पण हिंमत केली बेचाळीस वर्ष राजकारणात आहे तू पहिल्यांदा आलास नेवलो आम्हाला राजकीय आयुष्य आम्ही पणाला लावलंय तू खारे बाबा नाही सर अरे तू नाही जेवला तर तसं मरशील तू खाऊन मर एकदा तर म्हणत्या हॉटेलच्या समोर उडीच मारतो <laughs> आता आम्हाला संख्या मोदीची पडली उडी खायची एखादा <laughs> जर कमी जास्त झाला असता आम्ही बहुमतात नसतो आलो तर आमची बी आमदार किरद आहे मग दोन माणसं त्याच्या बरोबर ठेवायचं तिकडं जरी पाऊल टाकलं अलर्ट होऊन जा नंतर सर्व तुम्हाला इतिहास माहिती कोणतीही गोष्ट करताना माणसामध्ये आत्मिक स्वतःच सेल्फ कॉन्फिडन्स याला म्हणतात तो असला पाहिजे